ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अर्जुन आणि सायली एका व्यक्तीच्या मदतीने खूप मोठा सापळा रचून विलासच्या खून करणारी खरी साक्षीच होती हे सत्य आता स्वतः प्रियाच्या तोंडून वदवून घेणार आहेत. प्रियाने खोटी साक्ष देऊन साक्षीची साथ दिलेली असते व मधुभाऊंना जेलमध्ये पाठवलेलं असतं. तर त्याचमुळे आता अर्जुन प्रिया आणि साक्षीला त्यांच्या खऱ्या गुन्ह्यांची शिक्षा मिळवून देत मधुभाऊंना लवकरात लवकर आता जेलमधून सोडवणार असतात व त्यासाठी अर्जुनने आता युक्तीने एका व्यक्तीच्या मदतीने खूप मोठा सापळा रचलेला असतो. तर अर्जुन आता कोणता सापळा रचून प्रियाला त्यामध्ये अडकवणार व स्वतःच प्रियाच्या तोंडून सत्य वदवून घेत साक्षीच खरी कुणी असल्याचं कसं सिद्ध करणार व मधुभाऊंना निर्दोष कसं सोडवणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपण मालिकेमध्ये पाहिलं होतं की अर्जुनच्या प्रेमामध्ये सायली ठार वेडी झालेली असते. अर्जुनला ज्या हाताने तिने गालाला रंग लावलेला असतो, ज्या हाताने अर्जुनला स्पर्श केलेला असतो, त्या हाताने सायली काही एक काम करत नसते व त्यानंतर प्रेमाचं प्रतीक असणारा लाल रंग जो अर्जुनलाही अगदी आवडता असतो, त्याच लाल रंगाचे पडदे, कार्पेट असं करून आता अख्खी रूम तिने लाल रंगाने सजवलेली असते व त्यानंतर अर्जुनला आवडणारे सर्व काही पदार्थसुद्धा सायलीने लाल रंगाचेच बनवलेले असतात. तेव्हा सर्वांना मोठा प्रश्न पडलेला असतो की सायली अचानक अशी विचित्र वागायला का लागली असेल. परंतु सायली स्वतःहून अर्जुनच्या प्रेमात पडलेली असते आणि याची जाणीव सायलीला स्वतःलाही नसते. तर कल्पनाने सांगितलेला असतो की अर्जुनला लाल रंग खूप आवडतो आणि त्याचमुळे सायलीने हे सर्व केल्याचे अर्जुनला अचूक लक्षात येतं. परंतु अर्जुनला स्वतःलाही हे समजलेलं नसतं की सायली त्याच्या प्रेमामध्ये पडली आहे व अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही नक्की बरे आहात ना, तुम्हाला काही होतंय का? त्यावरती सायली आता लगेच भानावरती येते आणि तो विषय टाळते. तर इकडे आता साक्षीने महिपतीची जेलमध्ये भेट घेतलेली असते. चैतन्याला गाफील ठेवून साक्षी आता वकिलाच्या मदतीने महिपतीला जेलमधून सोडवण्याच्या मार्गावरती असते. तर महिपतीने साक्षीला सांगितलेलं असतं की त्याला अर्जुनचा बदला घ्यायचा आहे, परंतु अर्जुनने महिपतीला जेलमधून सुटण्याचे सर्व काही रस्ते बंद केलेले असतात व साक्षीकडे आता कोणताही मार्ग उरलेला नसतो. तर मधुभाऊंच्या कोर्टाची हेअरिंगची डेट आलेली असते. तेव्हा सायली खूपच घाबरलेली असते आणि खूप टेन्शनमध्ये सुद्धा असते. सायली अर्जुनला म्हणते की सर, आपल्याकडे आता कोर्टात सादर करण्यासाठी कोणताही पुरावा नाही आहे, मग आपण मधुभाऊंना निर्दोष कसं सिद्ध करणार आहोत? तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ, कारण या खुनाची खरी सूत्रधार साक्षी शिकरे, हिची मदत करणारा महिपती शिकरे याला आपण ऑलरेडी जेलमध्ये पाठवलं आहे.
कारण आता साक्षीला वाचवण्यासाठी महिपती प्रत्येक वेळेस पुरावे नष्ट करत होता. आपल्या मार्गातील खूप मोठा अडथळा ऑलरेडी आपण दूर केला आहे आणि आता ते साक्षी आणि प्रिया दोघीही खूपच घाबरलेले आहेत. त्यामुळे आपण त्यांच्या तोंडून लवकरात लवकर सत्य वदवून घेत मधुभाऊंना सोडवू शकतो. तर सायली म्हणते, परंतु सर मला आता कोणताही मार्ग डोळ्यासमोर दिसतच नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आपण आता सेम महिपती शिकरेसारखा काट्याने काटा काढायचा. म्हणजे आपण जसं महिपती शिकरेला गाफील ठेवून त्याच्याच विरोधात पुरावे गोळा केले आणि त्यानंतर डायरेक्ट कोर्टामध्ये ते पुरावे सादर करून महिपतीला जेलमध्ये पाठवले, अगदी त्याचप्रमाणे इथे सुद्धा एक सापळा रचायचा. तेव्हा सायली म्हणते, ते सर आपण कसं करणार आहोत, कारण आत्तापर्यंत प्रियाने फक्त आणि फक्त खोटी साक्ष दिली आहे आणि मधुभाऊ अजूनही जेलमध्येच आहेत आणि प्रिया किती हुशार मुलगी आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना सर. ती कोर्टात ऐनवेळी कशी पालटते हे तुम्ही आधीही बघितलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, आपण सापळाच असा रचायचा की ज्यामध्ये प्रिया आपोआपच अडकेल आणि एकदा का प्रिया अडकली तर ती स्वतःहून स्वतःच्या गुन्ह्यांची कबुली तर देईल, परंतु त्याचसोबत घाबरलेली प्रिया ही साक्षी आणि महिपती शिकरेंच्या गुन्ह्यांची सुद्धा कबुली देईल आणि त्यानंतर मधुभाऊंना सोडवणं आपल्यासाठी खूप सोपं होईल. अर्जुन आता सायलीला प्लॅनिंग सांगायला लागतो. अर्जुन म्हणतो की प्रिया आणि साक्षीला वाचवणारा महिपती शिकरे ऑलरेडी आता जेलमध्ये आहे आणि विलासच्या खुनाचे जे काही धागेदोरे आहेत ते फक्त आणि फक्त प्रियालाच माहिती आहेत. आता असं काही जाळं टाकायचं की ज्यामध्ये प्रिया कायद्याच्या कचाट्यात अडकली पाहिजे आणि तिने स्वतःहूनच स्वतःच्या तोंडूनच साक्षीच खरी खुनी असल्याचं तिने कबूल करायलाही पाहिजे. अर्जुनने आता सायलीला फुल प्लॅनिंग सांगितलेली असते. तेव्हा अर्जुन आता एका वेगळ्या नावावरून सिम कार्ड घेऊन आलेला असतो आणि तोपर्यंत सायलीने ते आता प्रियाला नक्की जाळ्यात कसं अडकवायचं याची स्क्रिप्ट सर्व काही लिहून ठेवलेली असते. तर अर्जुन आणि सायली मिळून आता दोघेही डायरेक्ट प्रियाला फोन लावतात. तर अननोन नंबर असल्यामुळे प्रिया डायरेक्ट म्हणायला लागते की तुम्ही कोण बोलत आहात. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुमचा कर्तनकाळ बोलतो आहे. तेव्हा प्रिया खूपच घाबरते आणि म्हणायला लागते, कोण आहेस तू आणि मला अशी सकाळ सकाळ धमकी का देतोयस, नक्की तुला हवं तरी काय आहे माझ्याकडून. तेव्हा अर्जुन आता वेगळा आवाज काढत प्रियाला धमकवत म्हणायला लागतो की ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी मी तिथेच होतो. मी तिथे जे काही घटना घडली होती ती सर्व घटना पाहिली आहे आणि त्याचे सर्व पुरावे माझ्याजवळ आहेत. तर त्याचवेळी प्रिया झटक्यातच तिचे डोळे उघडते आणि घाबरतच अर्जुनला म्हणायला लागते, कोण आहात तुम्ही आणि कोणते पुरावे आहेत तुमच्याकडे. त्यावरती अर्जुन परत आवाज बदलवत प्रियाला म्हणायला लागतो की जर तुम्हाला विलासच्या खुनाचे खरे पुरावे कोर्टामध्ये पोलिसांपर्यंत पोहोचू नये असं वाटत असेल तर आत्ताच्या आत्ता माझी येऊन भेट घ्या. तर प्रिया घाबरलेली असते आणि प्रिया म्हणायला लागते, कोण आहेस तू भामटा, मला तुला काय वाटलं की असं खोटं नाटं धमकवलं म्हणजे मी तुझ्या जाळ्यामध्ये अडकेल आणि जर हे तू पैशासाठी केलं असेल ना तर मी आत्ताच्या आत्ता पोलिसांमध्ये जाईन. तेव्हा अर्जुन परत आवाज बदलवत प्रियाला म्हणायला लागतो की इतकी मोठी चूक करू नका. जर तुम्ही पोलिसांमध्ये गेलात किंवा पोलिसांना सर्व काही सांगण्याची चूक जर करत असाल तर तुम्ही तुमच्याच जाळ्यात अडकाल, कारण माझ्याकडे खरोखरच पुरावे आहेत आणि ते पुरावे जर हवे असतील तर मी दिलेल्या ॲड्रेसवरती येऊन मला भेटा. असं म्हणून अर्जुन आता प्रियाला त्याच अननोन नंबरवरून तो ॲड्रेस पाठवतो आणि फोन कट करून टाकतो. तर अर्जुन आणि सायलीने आता अचूक तीर मारलेला असतो आणि तो बरोबर निशाण्यालाही लागलेला असतो, कारण तिकडे प्रिया खूपच घाबरलेली असते. प्रिया स्वतःचीच म्हणायला लागते, हा कोण माणूस आहे माहिती नाही, परंतु त्याच्याकडचे पुरावे जर अर्जुनपर्यंत किंवा पोलिसांपर्यंत पोहोचले तर मी कायमची संपेल. माझं किल्लेदारांची प्रॉपर्टी बळकवण्याचं स्वप्न व त्यानंतर सुभेदारांची सून होण्याचं स्वप्नही पूर्णपणे तुटेल आणि मी कायमची रस्त्यावरती येईल. नाही नाही, मला हे अजिबात असं होऊ द्यायचं नाही. असं म्हणत आता प्रिया स्वतःची ठरवते की त्या ज्या व्यक्तीने मला फोन केला आहे जाऊन त्याची भेट घ्यायची. तर इकडे अर्जुन सायलीला सांगत असतो की आपण अर्धी लढाई तर जिंकली आहे, आपण आता एका व्यक्तीच्या मदतीने प्रियापर्यंत पोहोचायचं आणि प्रिया जे काही बोलते आहे ते सर्व तिचं बोलणं आपण रेकॉर्ड करून घ्यायचं आणि तेच रेकॉर्ड केलेलं बोलणं आपल्याला मधुभाऊंना सोडवण्यासाठी कामी येईल. विलासचा खुनी जो कोणी असेल त्या खऱ्या सूत्रधाराचं नाव प्रियाच्या तोंडून आपसुकच निघेल. तर त्यानंतर अर्जुन आता त्या व्यक्तीला फोन करतो आणि अर्जुनने प्रियाला जो मेसेज पाठवलेला असतो, जो ॲड्रेस पाठवलेला असतो, तोच ॲड्रेस त्या व्यक्तीलाही पाठवलेला असतो ज्या व्यक्तीला अर्जुनने हाताशी घेतलेलं असतं. तर अर्जुन आणि सायली एका झाडाच्या पाठीमागे जाऊन ऑलरेडी लपलेले असतात. तर तो व्यक्ती आता अर्जुनला इशारा करून सर्व काही ठीक असल्याचं सांगतो. तर तिकडे आता प्रिया प्रचंड घाबरलेली असते. प्रिया बाहेर जात असतानाच अचानक तिला नागराज आडवा येतो आणि नागराज म्हणायला लागतो, एवढ्या सकाळ सकाळ आता कुठे चालली आहेस तू? तेव्हा प्रिया म्हणते की माझं महत्त्वाचं काम आहे. परंतु प्रियाला धमकीचा कॉल आला होता हे मात्र प्रिया गुपित नागराज समोर सुद्धा फोडत नाही. तर इतक्यातच तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया त्या माणसाला पाहते व त्या माणसाकडे आलेली असते. तर अर्जुन आणि सायलीने ऑलरेडी त्या व्यक्तीच्या शर्टला एक स्पीकर लावलेला असतो जो की प्रियाला दिसूच शकत नसतो व त्याला इकडे मोबाईल कनेक्ट केलेला असतो व त्या व्यक्तीमधील प्रियामधील होणारं बोलणं अर्जुन आणि सायली इकडे फोनवरती ऐकत असतात. तर प्रिया घाबरतच त्या व्यक्तीला विचारते, कोण आहेस तू आणि तू मला असं धमकी का दिली आहेस फोनवरती? नक्कीच तुझ्याकडे कोणते पुरावे आहेत की फक्त पैशांसाठी तू हे सर्व काही केलं आहे? तेव्हा तो व्यक्ती म्हणायला लागतो की आजपर्यंत तुम्ही कोर्टात फक्त खोटे आणि खोटीच साक्ष दिली आहे, परंतु माझ्याकडे खरोखरच पुरावे आहेत आणि ते लवकरच मी पोलिसांच्या स्वाधीनसुद्धा करणार आहे. मग तुम्ही कायमच्या जेलमध्ये जाल. आता जेलमध्ये जाल हे शब्द ऐकताच प्रियाची भंबेरी उडालेली असते. तर तो व्यक्ती आता अर्जुन आणि सायलीने सांगितल्याप्रमाणे सर्व काही बोलत असतो. प्रियाला आता अर्जुन आणि सायलीने चारी बाजूंनी अडकवलेलं असतं. तर प्रिया म्हणायला लागते, तुझ्याकडे खरोखर पुरावे आहेत की? तेव्हा तो व्यक्ती परत चिडतो आणि म्हणायला लागतो, तुम्ही सतत तेच तेच काय बोलत आहात, तुम्हाला खोटं वाटतंय का? तर माझ्याकडे खरोखर पुरावे आहेत, तर तो खून तुम्ही केला आहे. तेव्हा प्रिया डायरेक्ट कोमात जाते आणि प्रिया म्हणायला लागते, काहीतरी काय बोलतोयस रे तू, खून मी कसा काय करू शकते, उगाचच माझ्यावरती नसते आरोप लावू नकोस. तर अर्जुन आणि सायलीने सांगितल्याप्रमाणे तो व्यक्ती फक्त प्रियाला उकसवण्याचं काम करत असतो, कारण त्या दोघांनाही खऱ्या सूत्रधारापर्यंत पोहोचायचं असतं. तर तो व्यक्ती आता म्हणायला लागतो की मॅडम तुम्ही खोटं बोलताय आणि तुम्ही जर खूनच केला नसेल तर मधुभाऊंना का अडकवताय या सगळ्या प्रकरणामध्ये, आणि तुम्ही स्वतःहून खून केला आहे याचे सर्व काही प्रूफ्स माझ्याकडे आहेत. तेव्हा प्रिया खूपच चिडलेली असते आणि म्हणायला लागते, तू काय डोक्याबिक्यावर पडला आहेस का? मी खून कसा काय करू शकते? खरा खून तर त्या साक्षीने केला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मी उगाचच अडकत गेले आहे. खोटी साक्ष मधुभाऊंच्या विरोधात दिली नसती तर मी या प्रकरणामध्ये अडकलेच नसते. आता सायली आणि अर्जुन दोघेही आता खूपच धक्क्याने प्रियाकडे पाहायला लागतात, कारण अर्जुन आणि सायलीने जसा सापळा रचलेला असतो खरा सूत्रधारापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचप्रमाणे सर्व काही घडलेलं असतं आणि प्रियाच्या तोंडून खऱ्या खुन्याचं नाव म्हणजेच साक्षीचं नाव बाहेर निघलेलं असतं. तर आता अर्जुन त्या मिळालेल्या पुराव्यांचा उपयोग करत कोर्टात मोठा धमाका करत बाजी पलटवून साक्षीच खुनी असल्याचं कसं सिद्ध करून मधुभाऊंना निर्दोष कसं सोडवणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.